नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. मित्रांनो, वरती एक कडा आहे, तो आहे ना पडलाय. बघा इथं पडलाय तो. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अं, सकाळचे साडेदहा वाजलेत. नाश्ता करण्यासाठी आलोय. रूम घेतली होती रात्री. यमुनोत्रीचं दर्शन झाल्यानंतर अं, अं, वीस एक किलोमीटर पुढं आलो. एक गाव आहे, त्या गावातच रूम घेतली. नाश्त्याला बसली बघा सगळी गँग. नितीन शेठ.
नमस्ते, गुड मॉर्निंग.
हा तेच ना, सगळी गँग असं नाश्त्याला बसलो. आता आमचं आजचं अं, गंगोत्रीला जायचं आहे. गंगोत्रीवरून अं, कमीत कमी दोनशे किलोमीटर इथून अं, गंगोत्री आहे. सगळा परत अं, घाट अं, रस्ताच आहे आणि एकदम मस्त स्पॉटला रात्री थांबलो होतो. मागं बघा सगळे डोंगर वगैरे आहेत. नाश्ता करून निघणार आहे. पराठा सांगितलं सगळ्यांना, कारण की जास्त इथं पराठा वगैरेच भेटतो. जरा बटाटा गरम असतो, त्याच्यामुळं सगळेजण पराठा सांगतात. तर अं, नाश्ता करून निघूयात मित्रांनो. आजचं ज- जरा रनिंग जास्त असणार आहे. काल सगळे थकले होते, कारण की येताना आम्ही सगळेजण अं, डोंग अं, खाली चालतच उतर उतरलो. ते कमीत कमी दहा एक किलोमीटरचं अंतर होतं चालत उतरायला. पाय सगळ्यांचे जाम झाले होते. अं, नाही सर, नाही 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 नाही. हा, पाय दुखले होते सगळ्यांचे. पोलीस विचारत होते गाडी पार्किंगला आहे का, त्यांना सांगितलं नाही म्हणून. अं, पाय एवढे जाम झालते की विचारचा सोय नाही. की लगेच आम्ही वीस एक किलोमीटर पुढं आलो आणि लॉज घेतला आणि आता तेच आता नाश्ता करून निघा निघूयात मित्रांनो. दुपारचा एक वाजलाय. परत एकदा ट्रॅफिक जॅम. गँग आपली सगळी गाडीत बसली बघा. या साईडला बघा कशी झाडी आहे सगळी. बजरंगी भाईजान मधली शूटिंग झालती तशा टाईप आहे सगळं. परत एकदा ट्रॅफिक जॅम आहे बघा, सगळी गाड्या तिथे. मस्त स्पॉट आहे. सगळीकडे तेच झाड आहेत. या साईडला पण बघ.
जागोजागी सारखं जाम होतंय, पण सोडतात. सिंगल रस्ते आहेत काय काय जागी, त्याच्यामुळं जाम आहे. थोडा जाम लागतं, त्याच्यानंतर परत सोडतात. परत एकदा ट्रॅफिक जॅममध्ये अडकलोय मित्रांनो. हां, इथं आपली गाडी आहे बघा. ज्यूस प्यायला आलो आता, ज्यूस पिते. इथं लिंबूची साईज बघा, लिंबू आहे ते, एवढा मोठा लिंबू आहे, इड लिंबू. हे करत आहे व्हिडिओ. ज्यूस पिते, शिकंजी पिते आम्ही सगळेजण. अर्धा एक तास लागणार आहे सांगितलं तिथं. अर्धा एक तासाने जागोजागी असे पोलीस थांबवले आहेत त्यांनी. संध्याकाळचे पाच वाजलेत, नाश्ता करण्यासाठी थांबलोय. बघा मित्रांनो, डोंगरावर कुठं कुठं घर आहेत, एकदम भारी स्पॉट आहे आपण. पुट्टू आलाय बघा आमचा,
Hi guys,
Bittu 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 Bittu
hi guys, जेवायला आलोय, नाश्त्याला आलोय, मॅगी खाणार आहे. वातावरण एकदम पावसाळ्याचं झालंय.
खटाखट आहे एकदम. सगळी गँग इथं बसली नाश्त्यासाठी.
साईडने बघ, तुला मागची साईड दिली, मागची साईड कुठली येते तुला नाही प्यायला नाही. मला काय कळलं नाही इकडं ना मागं ना. कोणी मूर्ती.
लावलेले असेल रातभर.
बर्फाचे डोंगर चालू झाले परत एकदा, समोर दिसतोय बघा. घेतो ना मी.
टेंट लावले बघा तिथं टेंट. हा घेतो. हम्म.
एअरटेलच्या रेट लाल
व्हॉइस
एकाच जागेवर
तो भाऊ मी.
मित्रांनो, वरती एक कडा आहे, तो आहे ना पडलाय.
शकत नाही आपण.
बघा इथं पडलाय तो दगड. खतरनाक स्पॉट आहे इथं. इथं पण एक काहीतरी दिसतं व्हाईट व्हाईट कलरचं बघा, ते लक्षात आहे ना नेमकं काय आहे.
म्हणजे याचा फोटो काढ नाही.
भारी आहे पण एकदम स्पॉट भारी आहे.
प्रत्येकाचाच काढ, प्रत्येकाचा काढला भारी फोटो आहे.
इथं गंगा नदी आहे,
अरे यात काही दिसायला नाही फोन मध्ये.
अरे थांब ना, याच्या ह्याच्यात काढू नको फोटो.
तिकडे काढू ना आपण.
ही गंगा नदी आहे. छोटे टनल आहेत बघा इथं दोन बोगदा आहेत दोन.
तो मागाशी जो होता ना तो बोगदा रितेश तो आहे इथं.
हा, तेच आहे.
तो बोगदा आपण काही नसेल बरं का.
स्वर्ग आहे खरंच आहे. हो, इथं मध्ये पण बर्फ आहे बघा गॅप मध्ये. हो का, गाठा वाढलेला आहे खूप. हा हा टप्पा खूप डेंजर आहे. फोटो सेशन चालू आहे इथं. सकाळचे आठ वाजलेत मित्रांनो. आता गंगोत्रीच्या अलीकडे एक वीस एक किलो वीस पंचवीस किलोमीटर थांबलो होतो रात्री, कारण की काटा वगैरे भयानक आहे, त्याच्यामुळं इथंच मुक्काम केला, जेवण वगैरे केलं आणि झोपलो. आता निघत आहे गंगोत्रीसाठी. आता दर्शन राहिलं फक्त, त्याच्यामुळं रात्री काय ब्लॉग एंड करता नाही आला. तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग इथं समाप्त करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र, जय हिंद. बाय करते.
बाय.